अनैतिक संबंधामध्ये पतीचा अडसर, प्रियकराच्या मदतीने पतीचा केला खून. अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा प्रियकराच्या मदतीने खून केल्याची घटना malshiras तालुक्यात घडली असून malshiras पोलिसांनी 24 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणून पत्नीसह 2 आरोपींना अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की malshiras police ठाण्यात दिनांक 23/1/2025 रोजी विजयमाला दत्ता निर्मळ यांनी त्यांचे पती दत्ता निर्मळ वय 42 वर्षे, राहणार निर्मळवाडी, तालुका व जिल्हा बीड हे सध्या राहणार चांदापुरी, तालुका malshiras हे बेपत्ता झाल्याची खबर दिली होती. त्यानुसार malshiras police ठाण्यात रजिस्टर नंबर 7/2025 नुसार मिसिंग केस दाखल केली होती. याचा तपास police नाईक झगडे यांच्याकडे दिला होता. याच दरम्यान दिनांक 27/1/2025ला मौजे सुळेवाडी गावच्या police पाटील सुवंदना पुंडलिक लोखंडे यांनी police नाईक दत्ता खरात यांना सुळेवाडी येथील ग्रामपंचायत पाणीपुरवठा विहिरीमध्ये मुरघास भरण्याच्या पोत्यात काहीतरी संशयास्पद भरून टाकले असून त्याचा घाणवास येत असल्याचं फोनवरून कळवलं होतं. त्यानंतर पिले ओपीचा स्टाफ व तपास पथकाने सदर ठिकाणी भेट देऊन लोकांच्या मदतीने पोते बाहेर काढले असता त्यामध्ये कोणत्या तरी अज्ञात कारणाने अज्ञात व्यक्तीने जीवे ठार मारून पोत्यामध्ये भरून त्यामध्ये दगड टाकून विहिरीत टाकल्याचे प्रथमदर्शनी दिसून आल्याने malshiras police ठाण्यात police पाटील सुवंदना पुंडलिक लोखंडे यांनी गुन्हा दाखल केला. याचा तपास police निरीक्षक नारायण पवार करीत होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करण्यासाठी सोलापूर ग्रामीणचे police अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर police अधीक्षक प्रीतम यावलकर, अकलूज उपविभागीय police अधिकारी नारायण शिरगावकर, पंढरपूर उपविभागीय police अधिकारी अर्जुन भोसले यांच्या नेतृत्वाखाली malshiras police निरीक्षक नारायण पवार यांनी सहाय्यक police निरीक्षक सुनील जानकर, सहाय्यक police निरीक्षक गोसावी आणि संतोष गोगरे, स्वरूप शिंदे, हरिश्चंद्र पाटील, पंडित मिसाळ, दत्ता खरात, धनाजी झगडे, अजित कडाळे, मनसूर नदाफ यांचे पथक नेमले व त्यांनी सदर विहिरीतील मृतदेहाचे वर्णन करून आणि दाखल मिसिंग केसमधील मयताचा भाऊ अशोक निर्मळ व मयताची पत्नी विजयमाला निर्मळ यांना बोलावून सदर मृतदेहाची ओळख पटवली असता सदरचे प्रेत हे दत्ता निर्मळ यांचे असल्याचे समजले. त्यानंतर चौकशी व गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्याप्रमाणे मयताच्या पत्नीचे विजयमाला निर्मळ व तुळजीराम उर्फ बबन शिंदे यांच्याशी अनैतिक संबंध होते. त्यामुळे यांना ताब्यात घेऊन सकल चौकशी केली असता तुळजीराम उर्फ भुवन शिंदे व माझे अनैतिक संबंध होते याचा संशय आल्याने माझे पती मला मारहाण करत होते. पती प्रेम संबंधात आडवे येत असल्याने त्यांना संपवण्याचे ठरवले. त्यामुळे माझ्या सांगण्यावरून तुळजीराम उर्फ बबन शिंदे व त्याचा मित्र रोहन लोंढे यांनी सुळेवाडी येथील तलावाजवळ नेऊन दारू पाजून त्यांचा गळा आवळून फास देऊन खून केला. मुरघासच्या पोत्यात भरून विहिरीत भरून फेकून दिला व शिंदे व लोंढे यांनी देखील याबाबत कबुली दिल्याने या गुन्ह्यातील आरोपींना अटक केली. यांना दिनांक 6/1/2025 पर्यंत police कस्टडी मिळाली आहे. अनैतिक संबंधात आड येणाऱ्या महेश दत्ता निर्मळ यांचा आपण गेम केला असेल असा आपल्यावरती पोलिसांचा व नातेवाईकांचा संशय येऊ नये म्हणून प्रियकर व पत्नीनेच मयत दत्ता निर्मळ हे दिनांक 23/1/2025 रोजी पहाटे 5च्या वेळेस ऊसतोड करण्याकरता पाठीमागून येतो असे म्हणाले व ते ऊसतोड करण्याकरता आलेच नाहीत असे म्हणून मिसिंगची तक्रार दाखल केली होती. पण यानंतर हा सगळा बनाव केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.